City news, वसा जनसेवेचा.
वंचित बहुजन आघाडी आणि मित्रपक्ष शेतकरी क्रांतिकारी संघटनेच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर ऋतुजा ऋषांक चव्हाण यांचा विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं गावभेटीचा प्रचार दौरा जोरात सुरू आहे. मेहकर लोणार मतदारसंघाचा संपूर्ण आढावा घेतल्यास जनतेचा कौल डॉक्टर ऋतुजाताई चव्हाण यांना आहे असं स्पष्ट दिसतंय. रुग्णसेवेची, समाजसेवेची मनाशी खूणगाठ बांधलेल्या ऋतुजाताई चव्हाण यांना विकासात्मक धोरणासाठी मोठ्या आशेनं त्यांच्याकडे मतदारसंघातील जनता पाहत आहे. उच्चशिक्षित उमेदवार आणि विकासाचं विशिष्ट विजन असल्यामुळे डॉक्टर ऋतुजा ऋषांक चव्हाण यांना समाजाच्या विविध स्तरावरून लोकप्रतिनिधी म्हणून सर्वाधिक पसंतीही मिळत आहे. वाढती महागाई आणि भ्रष्टाचार आणि नारी शक्तीचा बुलंद आवाज, स्थानिक लोकप्रतिनिधी ह्या डॉक्टर ऋतुजाताईंच्या जमेच्या बाजू आहेत. शेतकरी, कष्टकरी जनतेचा मुद्दा असो किंवा गाव शहरातील आर्थिक विषमतेची दरी, मतदारसंघातील अद्ययावत आरोग्य सेवेचा प्रश्न असो, या प्रत्येक मुद्द्यावर त्यांनी आपलं परखडपणे मत मांडले. दिनांक 14 नोव्हेंबरला त्यांनी अंजनी, आंधूड, लोणी गवळी, भिवापूर, दुगबोरी, भोसा, घाटबोरी, टेंभुरखेड या गावाला भेट दिली असता गावगाड्यातील जनतेनी त्यांना मोठ्या मजबूतीनं साथ देण्याचा निर्धार केलाय. प्रत्येक गावातून त्यांना भरभरून प्रतिसाद मिळतोय. ही परंपरागत पक्षांची नक्कीच डोके दुखावणारी गोष्ट आहे. डॉक्टर ऋतुजा ऋषांक चव्हाण यांचा एकंदरीत ताफा पाहता या निवडणुकीत प्रत्येकासमोर त्यांचं कडवं आव्हान उभं असेल. City news Buldhana.